नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडताच महाराष्ट्रात नवीन सरकार आणि नवा मुख्यमंत्री मिळणार आहे. पण येणाऱ्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात नवा मुख्यमंत्री कोण यावर प्रमुख राजकीय पक्षातील नेते आपल्याच नावावर खलबते कुटत आहेत. पण महाराष्ट्राच्या सीएम पदाच्या रेसमध्ये कोणत्या नेत्यांचे नाव आघाडीवर आहेत हे आपण vidarbha times न्यूजवर आता पाहणार आहोत. जनतेमध्ये प्रथम पसंतीला कोण आहेत, मुख्यमंत्री म्हणून जनता कोणाला चॉईस करते, कोणता नेता मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार हे आता आपण पाहूयात. अजित पवार. यापूर्वी पहाटेच्या शपथविधीत देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी साथ देणारे अजित पवार यंदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याच्या शर्यतीत आहेत. अजित पवार आतापर्यंत पाच वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. आता थेट मुख्यमंत्रीच बनावा यासाठी त्यांनी ही कंबर कसली आहे. त्यांचे नाव यंदा खूप चर्चेत आहे. अजित पवार यांचा दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पूर्ण होणार का हे येणाऱ्या राजकीय घडामोडीमुळे क्लिअर होणार आहे. एकनाथ शिंदे. शिवसेनेत बंडखोरीनंतर शिंदे हे मुख्यमंत्री झाले होते. विविध योजनेच्या माध्यमातून त्यांनी जनतेला आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं हे नाव पुन्हा मुख्यमंत्री म्हणून शर्यतीत आहे. नाना पटोले. काँग्रेस पक्ष असा आहे ज्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक नेते आहेत जे वरिष्ठ आणि अनुभवी आहेत. पण येणाऱ्या निवडणुकीआधी काँग्रेस पक्षातून महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री म्हणून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे नाव सर्वात समोर आहे. भाजप सोडल्यानंतर पटोले यांनी राज्यात काँग्रेसचे उत्कृष्ट असे नेतृत्व केले आहे. त्यांच्या नेतृत्वात यंदा काँग्रेसने लोकसभेसाठी महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त जागा जिंकल्या. जनतेमध्ये मिसळून काम करणारे नाना पटोले यांच्या कार्यशैलीमुळे काँग्रेस हायकमांड त्यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून समोर करू शकते. देवेंद्र फडणवीस. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. अडीच वर्षांपूर्वी राजकीय घडामोडी दरम्यान तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनण्याची त्यांची संधी हुकली होती आणि महायुतीकडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. भाजप पक्षातील युवा वर्ग त्यांना पसंत करतो. देवेंद्र फडणवीस यावेळी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री दालनातील खुर्चीपर्यंत पोहोचू शकणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. उद्धव बाळासाहेब ठाकरे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा घेऊन शिवसेना युबीटी पक्ष आपला मुख्यमंत्री बनवू शकतो असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे या पक्षातून उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून शर्यतीत सर्वात समोर दिसत आहे.
महाविकास आघाडी बनल्यानंतर उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री बनले होते. कोरोना काळात महाराष्ट्राचे उल्लेखनीय असे नेतृत्व करताना ते देशातले सर्वात उत्कृष्ट मुख्यमंत्री ठरले. त्यांना जनतेनेही पसंत केले. आताही जनतेत आणि त्यांच्या पक्षात उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून पसंतीला उतरताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, यांना मुख्यमंत्री कोण बनू शकतो? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या vidarbha times न्यूजला सबस्क्राईब करा.